सध्या सांगोला नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 ची रणधुमाळी सुरू आहे आणि यावेळी मात्र विरोधकाकडून काहीच षडयंत्र रचलं जातंय आणि आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना बदनाम करण्याचा देखील प्रयत्न केला जातोय की बाबासाहेब देशमुख भाजप सोबत गेलेले आहेत. परंतु एक व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तर ज्याच्यामध्ये सांगोला शहराचे, सांगोला तालुक्याचे माजी आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील म्हणतात की बाबासाहेब, पुढच्या काही महिन्यामध्ये तुम्ही भारतीय जनता पार्टी, शिवसेना मित्र पक्षाचे कार्य करण्यासाठी आमच्या स्टेजवरती या, आमच्या व्यासपीठावरती या, आम्ही तुमचं स्वागत करू. मग आता जर निवडणुकीच्या अनुषंगाने विकासाच्यासाठी जर बाबासाहेबांनी दोन पावलं उचलली असतील आणि दोन पावलं पाठीमागे येऊन बाबासाहेब जर भारतीय जनता पार्टी सोबत जात असतील तर त्यात वावगं काय आहे? सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आपण पाहतोय आणि त्या निवडणुकीमध्ये भाजप काही ठिकाणी काँग्रेस सोबत गेलेला आहे, काही ठिकाणी अजितदादा गट असेल, शरद पवार गट असेल एकत्र लढतायत, काही ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि उद्धव ठाकरेचा गट सुद्धा आपल्याला एका ठिकाणी पाहायला मिळतोय, काही ठिकाणी शिंदे शिंदे गट असेल, उद्धव ठाकरे असेल, सगळे जर एक येत असतील तर मला असं म्हणायचं की सांगोल्याचे विद्यमान लोकप्रिय आमदार बाबासाहेब देशमुख यांनी काहीच चूक केलेली नाही. आम्ही सर्व त्यांच्या समर्थनार्थ आहोत. आणि दुसरा एक फेक नॅरेटिव्ह पसरवला जातोय की मुस्लिम समाज हा कमळाला कधीच मतदान करत नाही. मी असं सांगतो की कोणताही समाज कोणत्याही पक्षाशी 100% बांधला गेलेला नाहीये. कोणत्याही समाजाला कोणाला मतदान करायचंय हा लोकशाहीने दिलेला त्याला अधिकार आहे. त्याच्यामुळे विरोधकाकडून असं रान उठवलं जातंय सांगोला नगरपालिकेच्या बाबतीत की मुस्लिम समाज कमळाला मतदान करणार नाही. परंतु मी आज सांगतो, मुस्लिम समाजाचा एक कार्य करताय, जिथे विकासाचं राजकारण होत असेल, ज्या ठिकाणी आपल्याला विकास पाहायचा असेल तर आम्हाला सुद्धा कुठेतरी दोन पावलं मागे यावं लागेल. आणि सांगोला शहर विकास आघाडी असेल, भारतीय शेतकरी कामगार पक्ष असेल, त्याचबरोबर माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील गट असेल आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी असेल आणि मित्र पक्ष यांनी जो सांगोला शहर विकास आघाडीचा उमेदवार दिलेला आहे आदरणीय मारुती आबा बंडकर यांचं चिन्ह कमळ आहे आणि आम्ही त्या ताकदीनं प्रचारामध्ये उतरलेलो आहोत, त्या ताकदीने आम्ही प्रचार करतोय. त्याच्यामुळे विरोधकांना मी ठणकावून सांगतोय की असा फेक नॅरेटिव्ह पसरवू नका आणि मुस्लिम समाजाला जे बदनाम करण्याचं षडयंत्र तुमच्याकडून रचलं जातंय त्याचं उत्तर तुम्हाला मुस्लिम समाज असेल किंवा इतर सर्व समाज मिळून आदरणीय मारुती आबा बनकर यांना प्रचंड आम्ही बहुमताने कमळ चिन्हावरती निवडून आणू असा तुम्हाला ठाम विश्वास देतो. कारण लोकशाहीने दिलेल्या अधिकाराचा आम्ही वापर करणार आहोत. कुणाच्या सांगण्यावरून आम्ही कुणाला मतदान करायचं हे तुम्ही ठरवू शकणार नाही. त्याच्यामुळे विरोधकांना माझं सांगणं आहे की जो मुस्लिम समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न गेल्या आठवड्यापासून सुरू आहे, मी काही दिवस झालं सांग.